आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, जनहित न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी शरद गुडे. आज आपण सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर तीन येथे आहोत आणि अ, उल्हासनगर तीनचे रहिवासी श्री समाधान प्रधान यांची मुलगी हिला अ, डिलिव्हरीसाठी या मध्यवर्ती रुग्णालयात आणले असता ट्रीटमेंटबाबत गैरप्रकार झालेला आहे आणि त्याबद्दल आ- आमची टीम ही अ, इथं आली असताना डॉक्टर बनसोडे यांची भेट घेतली आणि त्यांना त्याबद्दल काही प्रश्न विचारले. डॉक्टरांच्या अ, बेजबाबदार आणि काम चुकारपणामुळे एखादा पेशंटला जर त्याचा जीव गमावण्याच्या पलीकडं जर त्याला धडपड करावी लागत असेल तर त्या पेशंटने काय करावं?
उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयाचे डॉक्टर करीत आहेत रुग्णांच्या जीवाशी खेळ. उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात राजनंदिनी प्रकाश येलदोडे या गर्भवती महिलेला बाळंतपणासाठी रुग्णालयात आणले असता मध्यवर्ती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी तिच्या नातेवाईकांना माहिती दिली की महिलेच्या अंगात रक्तपुरवठा कमी असल्यामुळे बाळंतपणाकरिता सीझर करावे लागेल असे म्हणत मध्यवर्ती रुग्णालयातून महिलेस दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्यात आले. परंतु दुसऱ्या रुग्णालयात जाताच महिलेचे बाळंतपण अगदी नॉर्मल झाले असून बाळ व बाळाची माता सुरक्षित आहे. त्यानंतर सामाजिक प्रतिष्ठानचे सचिव समाधान प्रधान, अध्यक्ष दीपक साठे, जनहित न्यूज महाराष्ट्रचे संपादक हरी अल्हाट, पत्रकार शरद गुडे, समाजसेवक विजय चौरे, शिवसेना विभाग प्रमुख भागवत मोहिते, समाजसेवक अखिलेश गुप्ता, समाजसेवक अतिश जाधव यांनी उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयाचे वरिष्ठ डॉक्टर बनसोडे यांना आपल्या प्रकारची माहिती दिली. माहिती मिळताच डॉक्टर बनसोडे यांनी ज्या डॉक्टरांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर त्वरित कारवाई केली. आपल्यासोबत आहेत मध्यवर्ती रुग्णालयाचे डॉक्टर बनसोडे, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
राजनंदिनी वेलदोडे ही पेशंट इथं ज्यावेळेस ॲडमिट केली त्यावेळेस तिला अ, इथल्या ज्या डॉक्टरांनी आपल्या तिला सिरियस म्हणून पुढं जे सिव्हिल हॉस्पिटलला तिला शिफ्ट करण्यात आली त्यावेळेस तिथं ती नॉर्मल झाली. पण इथून अ, असं अ, इथल्या ज्या त्यांचे पेशंटचे नातेवाईक आहेत त्यांची अशी म्हणणं आहे की इथल्या डॉक्टरांची थोडीफार हलगर्जीपणा झाली. पण आता यापुढे आपण काय उपाययोजना करणार आणि अ, काय सांगाल त्यांना सर? काय?
अ, नंदिनी नावाच्या पेशंट हा अठ्ठावीस तारखेला आपल्याकडे आलेला होता. त्यावेळेसच सदर पेशंट हा अनिमिक होता हे डॉक्टरांच्या लक्षात आले होते. डॉक्टरांनी तिला ब्लड ट्रान्सफ्युजनचे सल्ला पण दिला होता आणि सल्ला दिला. त्याच्यानंतरही एच बी हे सिक्स पॉईंट वन आलेलं होतं आणि तरीसुद्धा मला माहीत झालं की ह्या पेशंटचं एच बी अजून कमी आहे, तर पुन्हा आणखी ब्लड लावा म्हणून सांगितलं होतं आणि ब्लड लावून तिचं एच बी वर करून आपल्याकडे म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी करा, नाही झाली तर मग शिजरचं अरेंजमेंट करा, हे मी डॉक्टरांना त्याच वेळेस मला माहीत झाल्या झाल्या मी सूचना दिल्या होत्या. मला पेशंट माहीत झाला होता मला सकाळीच, मी लगेच त्यांना सूचना दिल्या. परंतु जे I P H S doctor आहेत त्यांनी ते करण्याचं नाकारलं आणि नाकारल्यामुळं काय झालं, मग पेशंटला पुढे नाईलाजानं पाठवावं लागलं. कारण पेशंटला स्पेशालिस्टने पुढे पाठवून घेऊन जा म्हटलं की ते नातेवाईक वगैरे सगळे म्हणजे हा इथं नको बाबा कॉम्प्लिकेशन म्हणून घेऊन जात असतात. तसं घेऊन गेले, परंतु तिथे गेल्यानंतर ते पेशंट नॉर्मल झाले. मग सदर गायनॅकॉलॉजिस्टने सदर पेशंट हे नॉर्मल होत असताना त्यांच्या लक्षात का आलं नाही, पार्टोग्राम का केला नाही, ह्याच्यासाठी मी त्यांना एक मेमो दिलेला आहे. त्याचं उत्तर काय येईल त्यानुसार मी त्यांच्यावर कार्यवाही करेल, तो प्रश्न वेगळा आहे. परंतु हे असे नंदिनीसारखे बऱ्याच पेशंटला असे प्रॉब्लेम होऊ नयेत यासाठी मी प्रत्येक डॉक्टरांना अगोदरच वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत आणि इथून पुढे नाही असे कॉम्प्लिकेशन होणार नाहीत आणि पेशंट अननेसेसरीली आपल्या दवाखान्यातून रेफर होणार नाहीत याच्या दक्षता घेणार आहे.
साहेब, आता सध्याची परिस्थितीमध्ये बघताय की पावसाळ्यामध्ये पूर्ण हायवेला खड्डे पडलेले आहेत आणि जे हा गरोदर महिलांना इथून घेऊन जाताना कळवा असो किंवा सायन मुंबईसारख्या शहरात घेऊन जाताना अनेक त्रासातून सहन होत आहेत.
जाम झालेला असतो, खड्डा झालेला असतो. बरोबर. हो हो
त्यामध्ये एखादा प्रकार जीव घेणाही ठरू शकतो आणि ठरतायत.
होऊ शकतो.
तर मग उल्हासनगरमधले जे पंच्याहत्तर टक्के पूर्वी पेशंट मुंबईमध्ये जायचे, परंतु आत्ताची संख्या आपण आल्यापासून कमी झालेली आहे.
बरोबर बरोबर.
तर यापुढे आपण काय उपाययोजना करणार आहेत?
हां, मी इथे रुजू झाल्यापासून जवळजवळ म्हणजे बरेचसे म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त पेशंट आपण इथंच दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. परंतु तरीसुद्धा म्हणजे काही स्पेशलिस्टच्या सांगण्यावरून आणि काही नातेवाईकांच्या पण विनंतीवरून पेशंट पुढे जातात. परंतु तरीसुद्धा माझा एक त्यांना आग्रह आहे की एकतर पेशंट आपल्या ह्या फर्स्ट रेफरल युनिट म्हणून दोनशे किलोमीटरहून खेड्यापाड्यातून कुठल्या कुठल्या ह्याच्यातून पेशंट आपल्याकडे आलेले असतात आणि ह्या पेशंटला पुन्हा इथून परत पुढे पाठवायचं म्हणजे एक दोन तास आणखी दिरंगाई. तर त्याच्याकरता जेवढं होईल तेवढं आपल्याकडे जास्तीत जास्त कसा उपचार मिळेल याचा आपण विचार करू आणि सगळ्या डॉक्टरांना त्यात सूचना मी वेळो वेळोवेळी आणि वारंवार देत असतो.
आता आता ही जी तक्रार आली, या तक्रारीच्या अनुषंगाने आपण काय कारवाई केलेली, काय माहिती द्याल?
आता या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधिताकडून मी खुलासा मागणी करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जे दोषी आढळतील त्यांना मी त्यांच्याप्रमाणे म्हणजे कार्यवाही करून घेतो, परंतु हे अशी कार्यवाही करायची वेळच येणार नाही याची दक्षता जास्त घेतो.
ही पाच मिनिटाची टेस्ट तिला करायला जवळजवळ तब्बल दहा तास लागले आणि त्या पेशंटला ठाण्या सिव्हिलला हलवण्यात आले, तिथं तिची नॉर्मल डिलिव्हरी झाली. तर या संदर्भात आपण समाधान प्रधान यांना विचारू, काय झालं, काय घडलं, काय प्रकार आहे सर समाधान?
सर, मी समाधान प्रधान, आनंदनगर उल्हासनगर तीन येथे राहतो. माझी मुलगी प्रसूतीसाठी मी ठाणे आपल्या उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये तिला जेव्हा ॲडमिट केलं त्यावेळेस सेंट्रल हॉस्पिटलमधलेच सोनोग्राफी आणि रक्ताचे रिपोर्ट हे तिच्यासोबतच होते. ॲडमिट केलं तेव्हा मला शंपलही दिले, रक्ताचे शंपल म्हणे जाऊन तुम्ही हे करा, सबमिट करा आणि तुम्हाला रिपोर्ट येईल. तर मी रिपोर्ट पण दिले, परंतु मी डॉक्टरला विचारलं की बाबा सर केव्हा मुलगी प्रसूती होईल, पण डॉक्टरनी नॉर्मल होईल नॉर्मल होईल म्हणून तिचे रक्त जो प्रथम उपचार म्हणतो तो प्रथम उपचार केलाच नाही. प्रथम उपचार म्हणजे सर्वप्रथम तिला रक्त कमी होतं. ज्या डिलेवरीच्या टायमापर्यंत जर तिच्यामध्ये रक्त कमी होतं शरीरामध्ये तर तो रक्ताचा पाठपुरावा म्हणजे रक्त लाव रक्त तिला न लावता तिची एवढे ह हेडसाळपणा झाला की ती अक्षरशः काय सांगू, माझ्या डोळ्यात अश्रू येतात. आपल्या उल्हासनगर सेंट्रल हॉस्पिटलच्या तेथील डॉक्टरांनी तिच्याकडे हलगर्जीपणा केलाच, परंतु मला हे सांगायचं आहे की जेव्हा आम्ही माझे मित्र दीपक साठे सर यांच्या कानावर टाकले आणि त्यांना बोलवलं तर डॉक्टरने वारंवार सांगून बाबा पेशंट हे नॉर्मलच डिलिव्हरी होईल, पण नंतर दहा ते बारा घंट्यांनी येतो तेव्हा म्हणता की नाही हिला सीझर करावं लागेल, हिला रक्त कमी आहे. तिला सीझरसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेता. ऑपरेशन थिएटरमध्ये नेत असताना ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं आणि तिथं डॉक्टर म्हणजे सर्जन म्हणता की नाही हिला रक्त कमी आहे. अरे पण तिला जेव्हा तुम्ही रक्त कमी आहे तर मग पुर तुम्ही हिचा निर सीझरचा निर्णय कसा घेतला? सीझरचा निर्णय घ्यायला नको होता. जर तिच्यामध्ये रक्तच कमी आहे रक्तच कमी आहे तर सीझरचा निर्णय कसा? बरं तिथं जाऊन मग सीझरचा निर्णय घेतात तोही रक्त म्हणजे ठीक आहे म्हटलं करा सर सीझर करा करा. सीझर केलं नाही तिथं, पण म्हणतात नाही आता तुम्ही ठाणा सिव्हिलला घेऊन जा. जर हा प्रकार इथं जर घडतो तर ठाणे सिव्हिलला तीच मुलगी राजनंदिनी म्हणून ठाणे सिव्हिलला सत्तावीस मिनिटामध्ये डिलिव्हरी होती, ती पण नॉर्मल होती. मग इथले हॉस्पिटलचे डॉक्टर करतात का की म्हणजे हे पेशंटच्या जीवाशी खेळता का? मला हेच म्हणायचं आहे, आपल्या पेशंटच्या जीवाशी खेळता इथले डॉक्टर. आज आम्ही संकल्प सामाजिक प्रतिष्ठान तसे माझे मित्र मान्य ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक बनसोडे सरांना भेटून याविषयी सविस्तर माहिती दिली. तेव्हा डॉक्टराविषयी स माहिती त्यांनी डॉक्टरांना बोलवून बनसोडे साहेबांनी त्यांना बोलवून सविस्तर माहिती घेऊन त्यांच्याकडून त्यांना मेमो दिलेला आहे. यापुढे राजनंदनीच्या प्र विषय जे घडलं ते इतरही विषय घडू नये अशी ताकीद देऊन त्यांना मेमो दिलेला आहे.
आता आपण वळूया सामाजिक प्रतिष्ठानचे अ, श्री साठे सर यांच्याकडे. त्यांनी अ, इथले शल्यचिकित्सक अधिकारी जे आहेत बनसोडे साहेब यांना काही अ, निवेदन देऊन त्यांना अ, त्यांच्याकडनं काही प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. तर त्यांच्याविषयी बोलून घेऊ. त्यांनी काय आपण काय निवेदन केलं तर आणि अ, बनसोडे सरांना?
सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर तीन येथील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये वारंवार तक्रार येत असतात पेशंटविषयी आणि इथे एक तक्रार अशी होती की अगदी ती तक्रार डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मुलीच्या जीवावर बेतली होती. तर या तक्रारीविषयी आम्ही ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक बनसोडे सरांना निवेदन दिल्यानंतर बनसोडे सरांनी तत्काळ त्याच्यावरती ॲक्शन घेतली आणि जे प्रकार आजपर्यंत घडत होता की एका वॉर्डमध्ये असलेल्या पेशंटला ई सी जीला उठ उठ उठून जावं लागायचं दुसरीकडे किंवा ब्लड काउंट करायला दुसरीकडे जावं लागायचं, ते आता जाग्यावरच होणार आहे. तर स आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांना मी सांगू इच्छितो की जननी सुरक्षा योजनेअंतर्गत जेव्हा इथं स्त्री येते गरोदरसाठी त्याला पुढं पाठवले जाते तर आपल्याला एकशे आठ नंबरला कॉल लावायला होतो. तुम्ही तसं करायची काही गरज नाही, काही आवश्यकता नाही. जननी सुरक्षा योजनेमार्फत या डॉक्टरांनी स्वतःहून तुम्हाला ॲम्ब्युलन्स करून दिली पाहिजे आणि जर तुम्हाला ते तसे सहकार्य करत नाही तर नक्कीच तुम्ही ना त्यांच्याबद्दल कंप्लेंट करू शकतात. आणि आता यानंतर स सेंट्रल हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या प्रत्येक पेशंटला सांगण्यात येत आहे की जागेवर तुमची ई सी जी आणि जागेवर तुमची ब्लड टेस्ट होणार आहे. तुम्हाला कोणत्याही वार्डमध्ये धावपळ करायची गरज नाही. जर तसं असल्यास सामाजिक प्रतिष्ठानांना तुम्ही नक्कीच संपर्क करू शकतात किंवा ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक बनसोडे सर यांच्याकडे तक्रार करू शकतात. नंदिनीवरती जी वेळ आली होती ती आता कोणत्याच माय बहिणीवरती वेळ येणार नाही याची नक्कीच आम्ही दक्षता घेऊ.
आपल्या जागरूकतेने एका राजनंदिनीचा जीव वाचला, परंतु अशा अनेक राजनंदी नंदिनीसारख्या ज्या मुली आहेत इथं बाळंतपणासाठी येतात, अ, खेड्यापाड्यातून येतात, दोनशे किलोमीटर अंतराहून येतात आणि असे जे डॉक्टर आहेत अशा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एखाद्याच्या जीवावर बेतेल अशा कारवाईमध्ये अ, आता आपली जी बैठक झालेली आहे बनसोडे साहेबांनी, तर अ, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे, काय माहिती द्याल?
नाही सर, आश्वासन घेऊनच आहे, याच्यामुळे हे कारण आम्ही थांबत नाही. आम्ही आता आश्वासन नाही घेतलं. बनसोडे सरनी डायरेक्ट त्या डॉक्टरांना समोर बोलावलं आणि समोर त्यांना ताकीद दिली की यापुढे असं काही होणार नाही आणि लगेच त्यांनी एक लेटर काढून सर्व डिपार्टमेंटला पाठवून दिलं. जो प्रायव्हेटपासून तर सेंटरपर्यंत सर्वांमध्ये एक विरोधाभास होता की ना पेशंटला इकडे तिकडे धावायला लावायचे, ब्लड काउंट करायला, ई सी जी काढायला. बनसोडे सरांनी खूप छान तात्काळ ॲक्शन घेऊन एक केले की जागेवरच आता मुलांचं रिपोर्ट घेण्यात येणार आहे, जागेवर रिपोर्ट घेण्यात येत आहे. तर प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना जो त्रास होतोय तो त्रास आता इथे नक्कीच कमी होईल असं बनसोडे सरांनी आम्हाला तत्काळ सांगून दिलेलं आहे.
प्रतिनिधी शरद गुडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.